नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना वरदान ठरलेल्या फलटण येथील श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकडे आता संपूर्ण फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. फलटण येथील श्रीराम कारखान्याच्या पंचवार्षिक संचालकांचा कार्यकाल हा 20 फेब्रुवारी रोजी संपलेला आहे आणि यानंतर आता निवडणूक कधी लागणार याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. खरं तर आता फलटण तालुक्याच्या या अर्थवाहिनी ठरलेल्या श्रीराम कारखान्याच्या निर्णयाचा चेंडू मुंबई येथील उच्च न्यायालयात गेलेला आहे. आज उच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी तारीख झालेली आहे, तारीख देण्यात आलेली आहे. आज देण्यात आलेल्या तारखेनुसार 28 एप्रिल ही तारीख पुढच्या सुनावणीसाठी देण्यात आलेली आहे आणि या दिवशी श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं उच्च न्यायालयात मुंबई या ठिकाणी सुनावणी होणार आहे. यामध्ये कोर्टाच्या पुढचा निर्णय काय येतोय, निवडणूक लागणार का, याबाबत निश्चित माहिती समजणार आहे. खरं तर गेली अनेक दिवसांपासून याबाबत संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. श्रीराम कारखान्याचा कार्यकाल संपल्यानंतर निवडणूक लागणार अशी शक्यता निर्माण झाली होती. मात्र या ठिकाणी काही कारणांमुळे कोर्टात प्रकरण गेल्यामुळे सुरुवातीला प्रशासक, त्यानंतर प्रशासक हटवण्यात आला आणि यानंतर पुन्हा आता उच्च न्यायालयात याबाबतच्या सुनावण्या सुरू आहेत. आता आगामी तब्बल 20 ते 22 दिवसानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी सुनावणी होणार आहे. तोपर्यंत फलटणसह जिल्ह्यातील लक्ष लागून राहिलेल्या लोकांना तोपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. दुसरीकडे सातारा जिल्ह्यातील सह्याद्री सहकारी कारखान्याची निवडणूक परवाच संपन्न झाली आणि काल मतमोजणी या ठिकाणी झालेली आहे आणि या कारखान्यामध्ये पुन्हा एकदा सत्ताधारी गटाने म्हणजेच माजी आमदार बाळासाहेब कदम यांच्या, बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलने दणदणीत 21-0 असा विजय या ठिकाणी संपादन केलेला आहे. त्यामुळे आता लक्ष लागून राहिलं आहे ते फलटण येथील श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीकडे लक्ष लागून राहिलेलं आहे आणि याचमुळे आता आगामी 28 एप्रिलच्या तारखेमध्ये काय घडामोडी घडतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. फलटण तालुक्यात सत्ताधारी राजेगट आणि विरोधी महायुतीमधील सर्व घटक पक्ष यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. मात्र काही अपरिहार्य कारणामुळे या ठिकाणी प्रशासक आल्यामुळे निवडणूक लांबणीवरती गेली आणि आत्ता निवडणूक कधी लागणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या घडामोडीकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण या ठिकाणी लक्ष ठेवून असणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्याबाबतचे अपडेट आम्ही लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.